जुबेरभाईंनी अत्यंत देखणं प्रदर्शन या श्री भगवंत स्टेडियम मध्ये केलेलं आहे. त्यांनी वेगवेगळे कला प्रकार सादर केले. हे सगळे कला प्रकार बार्शीकरांनी त्याचा आनंद घेतलेला आहे. एकदा जुबेरभाई खर्डेवाले यांच्यासाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवूया. त्यांचे ॲटम या ठिकाणी आता संपलेले आहेत. तर पुढचे कलावंत येत आहेत शोएब मनियार. पुढचे कलावंत येत आहेत आता शोएब मनियार. शोएब मनियार यांनी ऐतिहासिक बंदुकीतून पहिला आपला बार उडवलेला आहे. एकशे पाच वर्ष जुनी ही बंदूक आहे. एकशे पाच वर्ष जुन्या बंदुकीचा इतिहास या मनियार परिवाराने जपत या ठिकाणी आता आपले जे कला सादर करत असताना बार वाजून त्यांनी सलामी दिलेली आहे. आणखी आता ते काही बार उडवत आहेत. अजून उडणार आहेत का? हा, इकडं तोंड करू नका, तिकडे करत चला. हा, तुम्हाला इकडेच वाटला ते बार आमचा उडायचा इकडे. शोएब मनियार, व्हेरी गुड. आवाजी आदली, बार्शीचा आवाज या आदलीनं सगळीकडे महाराष्ट्रावर त्यांचं कौशल्य दाखवलेलं आहे. आंध्र, कर्नाटक, गोवा, तेलंगणा अशा वेगवेगळ्या प्रांतामध्ये या ठिकाणी शोएबभाई आणि अय्याज मनियार या दोघांनी गुडविल फायरच्या माध्यमातून आपली कला या सगळ्या राज्यांच्या मध्ये सादर केली आहे. बार्शीच्या मंगळवार पेठेमध्ये गेल्या एकशे पाच वर्षापासून त्यांचे पूर्वज बाबा दारुवाले यांनी सुरू केलेला हा व्यवसाय त्यांनी अखंडपणे ठेवत असताना आपल्या महोत्सवात त्यांनी सातत्याने आपल्या कला सादर केल्या आहेत. पहिला प्रकार तो सुरू होतोय शिवशक्ती अर्बन बँक या नावाचा बोर्ड. शिवशक्ती अर्बन बँक नावाचा बोर्ड. नाही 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 नाही, ते माग मागच्या बाजूला त्या उजेडामध्ये नाव झळकतंय.